के पॉप मध्ये बेडरूम मध्ये डान्स करत.
ओके, सगळ्यांना welcome बोला.
Welcome to our life.
Hello, welcome, good evening, welcome to our live session. आजचा दिवस खूप बिझी आहे माझा खूप. आज मी ब्लॉग पण असा शूट केलाय, पण आज एक खूप युनिक गोष्ट घडली ते मी सांगू शकतो. आज एका आज अनोळखी माणसाने एका अनोळखी माणसाने माझ्यावर विश्वास दाखवून त्याची किमती वस्तू माझ्या हातात दिली होती.
लॅपटॉप.
नक्की बोलायला सांगितलं मी तुम्हाला, सस्पेन्स ठेवायचा आहे ना,
<laughs>
सस्पेन्स ठेवता येतच नाही हिला.
मला माहित नाही.
ठीक आहे, पण आता तुम्ही बोलू नका. पण तो माणूस कोण होता, कुठे भेटला तो माणूस आणि का त्याने असं अनोळखी माणसावर विश्वास दाखवून मला लॅपटॉप त्याचा हातात दिला, हे जाऊन नक्की बघा उद्याच्या ब्लॉगमध्ये, जो मला अजून एडिट करायचा आहे.
हम्म.
आजचा फ्रायडे मित्रांनो, तुमचा फ्रायडे कसा असतो माहित नाही. आज माझा फ्रायडे खूप बिझी, खूप म्हणजे खूप. मला संध्याकाळ कुठे ऑफिसला गेलो मी?
तू ऑफिसला का गेले होते आज?
हा,
तरी कालचा व्हिडिओ बघितला.
ही बघ, ही स्वतःच कुठले तरी व्हिडिओ बघते आणि काहीतरी बोलते. हे बघ, वरती तोरण बघितलं कसं लागलंय माझ्या डोक्याच्या वर तोरण. एकदम रॉ व्हिडिओ. आमच्या सगळंचINमराठी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला असा रॉ व्हिडिओ भरपूर मिळणार आणि रॉ कंटेंट मिळणार आहे. सो जर तुम्ही आता लाईव्ह सेशनला जॉईन झाले तर नक्की सबस्क्राईब पहिले करा. ओके. आणि ही माझी मुलगी, हिला ओळखता ना बाबा, स्टार आहे स्टार.
ऑब्विसली.
युट्यूब वर हिचा एक व्हिडिओ फाय मिलियन गेलाय. कुठला नक्की जाऊन बघा.
तर टेन मिलियन गेले ना आपल्याला डायमंडचं काहीतरी मिळेल.
डायमंडचं काहीतरी, अरे टेन मिलियन गेला तर आता माझे सबस्क्रायबर्स तुम्हाला माहिती आहे किती झाले.
टेन मिलियन झाले पाहिजे आमचे.
टेन मिलियन झाले पाहिजे आमचे, अशी ओवी बोलते.
ट्राय करा.
ट्राय करा, तुम्ही ट्राय करा, तुम्ही सपोर्ट करा, म्हणजे आमचे टेन मिलियन, टेन मिलियन तर खूप लांब आहे. आधी पहिले टेन के तर होऊ दे, है की नाही?
टेन के म्हणजे
टेन टेन के म्हणजे टेन थाउजंड नाही अजून झाले, ते झाले ना.
झाले ना, म्हणजे वन मिलियन.
टेन के म्हणजे टेन थाउजंड. ओके, टेन मिलियन म्हणजे दहा लाख. सो होतील आपल्याला, आपले लोक सपोर्ट करतीलच आपल्याला, तर त्यांचा सपोर्ट आशीर्वाद असेल तर होईलच. ओके, सो आजचा दिवसाचा व्हिडिओ होता एकदम युनिक आणि माझ्यासाठी खूप स्पेशल होता, कारण कुठल्या तरी अनोळखी माणसाने माझ्यावर असा विश्वास दाखवला, म्हणजे मी म्हणजे मी सज्जन दिसतो तोंडाने, हे आज प्रूव्ह झालं.
तुम्हाला रडू आलं असेल ना? <laughs>
हॅलो, जे कोणी जॉईन झाले प्लीज सबस्क्राईब करा.
एक जॉईन झालं, एक जॉईन झालं. तुमचं नाव काय?
हम्म. तुमचं नाव काय आहे? तुम्ही जे एक जॉईन झाले, अरे thank you for liking the video.
तिकडे एक जॉईन झाले.
आणि कमेंट केला तर आम्हालाही तुमच्याशी चॅट करायला आवडेल.
Thank you. त्यांनीच
आणि फ्रायडे, आजचा Friday. Hi hi Ranjit, hi Ranjit, hi Mangesh, take care, take care bro.
Ranjit,
आणि जर चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
टेक केअर dude.
तुमचं आपलं मराठी चॅनल सगळंचINमराठी चॅनलचं नाव आहे सगळंचINमराठी. ही माझी मुलगी आहे, माझ्यासारखी दिसते गोड बघा.
<laughs> आणि हे वर बघताय ना, आज फ्रायडे, सो
आज आम्ही मॉल मध्ये गेलो कपड्यांच्या.
कपड्यांच्या मॉलमध्ये आलोय आम्ही. उद्या आम्ही बाहेर जाणार आहे कुठेतरी, मी आणि माझी बायको.
मी
कुठे? तुम्ही नाही, उद्या तुम्ही घरी राहणार, त्याला वेळ लागणार म्हणून. ओके, उद्या. आणि ओवी बरोबर आहे ना, आज एक फनी गेम खेळलोय.
त्याच्यात मी जिंकले.
ए, सगळं बोला, सगळं बोला, सगळीकडे सांगा. हा, सगळीकडेच सांगा. तुम्ही कोणाचे, तुम्ही कोणचा गेम खेळता? आम्ही तो गेम खेळलोय, तो उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल मित्रा. ते नक्की माझ्या ब्लॉग मध्ये बघ बघ. फुल फनी गेम आहे. पोरी बरोबर माझ्या छोटासा गेम खेळलो. आपल्या मुलांबरोबर आपण कसा टाइम स्पेंड करू शकतो ह्याचा अं, मी प्रयत्न करत असतो. सो तो मी त्याच्यात प्रयत्न केलाय. असं तर मिळत नाही आपल्याबरोबर, पण म्हणून असे छोटे छोटे गेम काढत असतो, ज्याच्यामुळे मला हिच्याबरोबर टाइम पण स्पेंड करता येते आणि हिला शिकवता येतं की हार कशी पचवायची. हिला पचवता येत नाही. तुम्ही मागचे व्हिडिओ बघाल माझे तिच्याबरोबरचे गेमचे, तर लगेच रडायला लागते, आहे की नाही? सो ते नक्की जाऊन बघा की कुठला गेम खेळलो उद्या. आणि आजचा तो माणूस जो भेटला होता तो कोण आहे त्यात माहित नाही मला, पण मला खूप आवडलं. त्यांनी विश्वास दाखवला माझ्यावर म्हणून. आणि असेच अजून बरेच आपले फॅमिली ब्लॉग्स माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल, ते नक्की जाऊन बघा. ओके, सो आता मला खूप काम आहे अजून, मला तो व्हिडिओ एडिट करायचा आणि आज माझं ऑफिसचं पण काम आहे. सो आजचा लाईव्ह सेशन मी जास्त मोठा ठेवणार नाही, पण मी हे नक्की सांगेन की जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा लाईव्ह आले असेल पहिल्यांदा लाईव्ह आले असेल त्यांच्याशी बोला ना, आपण त्यांच्याशी बोलायला आलो ना.
हा, तुम्ही फॉलो तरी द्या.
हा हा, मग बोला. हा, काय बोलताय बोला.
लाईक अँड सबस्क्राईब करा,
लाईक आणि सबस्क्राईब करा आणि काय
शेअर करा आणि कमेंट करा.
आणि बघत राहा
तुमचा आवडता चॅनल सगळं
सगळंचINमराठी. आणि अशाच माझ्या लाईव्ह सेशन, तुम्हाला माहित नसेल तर मी दिवसातून दोन वेळा लाईव्ह जातो, एकदा दुपारी बाराच्या आसपास आणि एकदा रात्री.
दुपारी, रात्री.
आणि बाकी माझे ब्लॉग्स, माझे रील्स,
व्ह्यू नाही करत.
नाही नाही, रील्स कसे असतात, आनंदी कसं राहायचं किंवा कायम खुश कसं राहायचा प्रयत्न करत असतो मी, आणि लोकांनाही खुश ठेवायचा प्रयत्न करत असतो मी. माझ्या चॅनलवर तुम्हाला हाच कंटेंट मिळणार आहे की आनंदी कसं राहायचं आणि लोकांना आनंद कसं वाटायचं, आनंदी कसं वाटायचं किंवा ठेवायचं.
ठेवायचं.
ओके, ठीक आहे. आणि माझ्या मुलीबरोबरचे खास क्षण हे तुम्हाला रोज माझ्या रील्स मधून किंवा ब्लॉग्स मधून बघायला मिळेल. चॅनलचं नाव लक्षात ठेवा, नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा, सगळंचINमराठी. ओके,
स्टार्टिंगला दिसणारच ना.
स्टार्टिंगला दिसणारच ना. ओवी आमची हुशारच चालली दिवसेंदिवस. ओके, सो माझ्यासारख्या सगळ्या फॅमिली मॅनला, फॅमिली मॅन ना, हा कोकणी फॅमिली मॅन, कोकणी फॅमिली मॅन. आणि हा मी कोकणातला आहे, ज्यांना कोणाला माहित नाही, जे आता लाईव्ह आलेत माझ्या चॅनलला बघतायत, सो त्यांना सांगतोय मी कोकणी फॅमिली मॅन दर्शन म्हणून माझी इन्स्टा I D आहे, तिकडे तुम्हाला बाकीचे सगळे डिटेल्स दिसेल आणि इकडे सुद्धा. सो कोकणातला आहे मी, माझं नाव दर्शन सावंत. जे आपली पूर्णी पूर्णी फॅमिली, पूर्णी फॅमिली काय पूर्ण फॅमिली.
आपली पूर्ण फॅमिली. पूर्ण फॅमिली.
<laughs> ओके गाईज, चला आजचा मी लाईव्ह सेशन इथेच एंड करतो आणि असेच मला तुम्ही प्रेम करत राहा, असेच रोज भेटत जा आणि आम्हाला सपोर्ट करत आणि माझ्यासाठी काय प्रश्न असतील, माझ्या मुलीसाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी काय प्रश्न असतील ते विचारत राहा. ठीक आहे, चला thank you जे सगळे जॉईन झाले. वीना गुड, विहान, hi Vihaan, hi Vihaan, hi everyone, hi hi hi.
बापरे, twenty four join झाले. पप्पा ट्वेंटी फोर जॉईन झाले बघा.
ओ ट्वेंटी फोर जॉईन झाले, ट्वेंटी फोर लोकांना पहिल्यांदाच झाले ट्वेंटी फोर लोक.
बापरे, पहिल्यांदा.
Thank you so much. दादा एवढे कपडे, दादा रॉ व्हिडिओ असतात माझ्या चॅनलला. हे आमच्या घरात आता थंडी आली आहे, कपडे सुकत नाहीयेत, हे की नाही, कपडे सुकत नाहीयेत आमच्याकडे. बाबा छोटा घर आहे आमचं, तर कपडे जिथे जागा मिळेल तिथे घालत जायचे, म्हणून एवढे कपडे.
मोठ्या
तर कपडे सुकले पाहिजे ना. आपण काय बाबा बडे बाप औलाद नाहीये की बाबा हजार कपडे आहेत सुकत नाही घातले, एक कापड टाकलं, आपले दोन दोन घालायचे, म्हणून असे वाळत टाकलेत. ओके, ही ऍक्च्युली माझी ऑफिस रूम आहे, तिथेच आहे वर Balcony, balcony.
बाल्कनी आहे. तिकडे आम्ही पण असतो.
Okay, hello Aruma, Arumaish, Arumaish, छान मस्त आयडिया. येस सर, तुम्ही पण करू शकता. आणि हो, जर माझ्या चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ओके, तुमच्या सपोर्टनी आमच्यासारखे छोटे युट्यूबर्स हळूहळू वर येणार आणि त्या मोटिवेशननी आम्ही तुम्हाला कायम एंटरटेन करायचा प्रयत्न ठेव करतो आणि काय बोलतो, हसवायचा प्रयत्न करतो आमच्या वेळात वेळ काढून आणि बाकी सगळ्या गोष्टी करून. So please keep supporting. अरे नाही तर मग तुम्ही जा, बिझी झाली, जा जा, हिला काय नाही, हिला काय नाही, जा जा.
तुम्ही <laughs> नाही नाही.
कीप सपोर्टिंग गाईस आणि असंच प्रेम करत राहा माझ्यावर. चला आता मी हा ब्लॉग, सॉरी हा लाईव्ह सेशन इथेच एंड करतो आणि आता माझं ऑफिसचं काम पण आहे आणि एडिटिंग पण करायची आहे. Okay, thank you, thank you Ritika Ambekar ताई, thank you so much. आणि thank you भावा, गॉड ब्लेस you to. तुम्हाला आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना अं, खूप प्रेम, खूप अं, अजून काय, खूप प्रेम आणि जे काय तुम्हाला भावना कळल्या ना, भावना कळल्या ना, अभिमान नाही रे बाईचं काय.
अभिमान अभिमान अभिमान.
चला, good night, happy weekend, happy Friday आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा. चला, bye bye, good night.
Bye good night.